नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilch prem ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, नंदिनी कामासाठी निघालेली असते आणि तेवढ्यात माननी तिला म्हणते, काय झालं नंदिनी, आजकाल तू खूपच लवकर निघाली आहेस. यावरती नंदिनी म्हणते, आज थोडंसं काम जास्त आहे त्यामुळे मी आज निघते, तुम्ही जीवा बाहेर आल्यानंतर जीवांना सांगा मी निघाले म्हणून. यावरती माननी नंदिनीला म्हणते, तू जीवापासून लांब जाण्याचा प्रयत्न तर करत नाही आहेस ना? माननीला काय उत्तर द्यावं हे आता नंदिनीला कळत नाही आणि ती गप्प राहते. इकडे किचनमध्ये माननी स्वयंपाक करत असते आणि त्यावेळेस तिथे काव्या येते आणि काव्या माननीला म्हणते, माननी काकू मला एक गोष्ट सांगा, मी जर पार्थसाठी खिचडी बनवली तर काही हरकत नाही ना? यावरती माननी खुश होते आणि तिला म्हणते, हो नक्कीच, तू पार्थसाठी खिचडी बनवू शकतेस. यावरती वसुंधरा आत्याला मात्र आश्चर्य वाटतं. माननी पार्थसाठी खिचडी बनवण्यासाठी तिला परवानगी देते आणि तिला म्हणते, माझ्या मनामध्ये एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचं मला तू खरं खरं उत्तर देशील का? प्लीज मी तुला जो काही प्रश्न विचारेल त्याचं खरं खरं उत्तर दे. तर इथे काव्या तिला प्रश्न विचारा म्हणून मान हलवते आणि माननी काव्याला विचारते, मला एक गोष्ट सांग, तू पार्थच्या प्रेमात तर पडली नाहीस ना? आता हे ऐकून काव्याला मात्र धक्का बसतो आणि आता काव्या काय उत्तर देईल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये सांगा.